नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय ओढ कोकणातील मातीची या हक्काच्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आहे 31 मार्च 2025, अर्थातच श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. स्वामी तुमच्या आयुष्यात सुखशांती, भरभराटी आणि आरोग्यमय जीवन लावो हीच स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, आज मी आता चाललो आहे सेक्टर 21मध्ये, जे स्वामी समर्थ महाराजांचं गुरुपीठ आहे, त्या गुरुपीठामध्ये आज दिवसभर येथे खूप मोठ्या प्रमाणात कार्यक्रम आयोजित केलेले आहेत, अनेक कार्यक्रम आयोजित केले आहेत. ऑफिस असल्यामुळे मी सकाळी जाऊ शकलो नाही. आत्ता संध्याकाळी मी येथे सहकुटुंब या कार्यक्रमासाठी जात आहे. तर मित्रांनो, स्वामी समर्थ म्हणजे अशी माऊली जी आपल्या भक्तांच्या पाठी भक्कमपणे उभी असते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा उभा आहे. म्हणजेच तू चांगले कर्म कर, तुझ्या पाठीशी मी हमखास उभा राहीन. तू स्वतः दुसऱ्याला मदत कर, मी तुझ्या पाठीशी हमखास उभी राहीन. मी तुझ्या नेहमी मागे उभा आहे, पण तू चांगली कार्य कर. तू मनाने चांगला हो, मनाने खंबीर हो, दुसऱ्यांना मदत कर. तर अशा या स्वामी समर्थांच्या मठात आपण जाऊया, जिथे वेगवेगळे उपक्रम आयोजित केलेले आहेत आणि अखिल भारतीय दिंडोशी प्रणित स्वामी समर्थ महाराजांचं हे गुरुपीठ आहे. तर चला जाऊया आपण तिथे आणि विविध कार्यक्रमांचा आस्वाद घेऊया. तर आपण निघालो आहोत आता सेक्टर 21मधील गुरुपीठात. चला जाऊया.
आपल्यामध्ये इथे प्रत्येक संध्येला आपला संध्याकाळी जर बघितलं तर आरती आपण करत असतो. तर मला असं वाटतं तुम्हाला जास्तीत जास्त आता वेळ जास्त घेणं उचित नाही आहे, पण एवढं सांगणं गरजेचं आहे की आपल्या या ठिकाणी आपण सकाळपासून कार्यक्रम केला आहे.
अशा रीतीने मित्रांनो, आम्ही पोचलो आहोत सेक्टर 21मधल्या
सेवेकरांना भेटू शकतात.
स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये. अगदी भक्तांचा महासागर लोटला होता येथे. भक्ती आणि भक्त यांच्यातील जो दुवा आहे तो येथे दिसून येत होता. अतिशय शिस्तबद्धरित्या सुंदर असं नियोजन केलेला हा भक्तांचा महासागर याच देही याच डोळी पाहण्याचा योग आम्हाला लाभला होता.
जवळ जाऊ शकतो जेणेकरून पण जर तुम्ही अगोदरची सेवा जर करण्याचा प्रयत्न केला तर जरूर
अतिशय कमी जागेत फार मोठ्या संख्येने आलेल्या भक्तांचं नियोजन येथे करण्यात आलेलं होतं.
माझे जसे माझ्या आयुष्यामधले बरेच
आपण पाहू शकता, जे सेवक होते, स्वामी समर्थ महाराजांच्या मठाचे जे सेवक होते, ते सुंदररित्या गर्दीचे नियोजन करत होते.
मी जे स्टार्टिंग
सर्व भक्तांना त्यांचं पावित्र्य राखून, त्यांचं मान राखून स्वामी स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन कसं होईल याकडे या सेवेकरांचं लक्ष होतं. आपण पाहू शकता, अगदी अलोट असा सुंदर असा भक्तांचा लोटलेला महासागर, प्रत्येकजण स्वामी भक्तीमध्ये न्हावून गेलेला असा हा भक्तगण आजच्या या स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनी स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेण्यासाठी येथे जमलेले हे लोक. मित्रांनो, असं म्हटलं जातं की बहुसंख्य भक्तगण जेव्हा जमतात तेव्हा देवालाही तेथे आपल्या भक्तांना दर्शन देण्यासाठी यावं लागतं. न जाणू देव कुठल्या रूपात येथे भक्तांना दर्शन देत असेल. हीच देवाची महती असते. आपण पाहू शकता, अतिशय शिस्तबद्धरित्या भक्तगण येथील मठामध्ये देवाचं दर्शन घेत होते. सुंदर असा हा नजारा. भक्तगण जे आपल्या लाडक्या माऊलीच्या, आपल्या लाडक्या देवाच्या, आपल्या लाडक्या गुरूंच्या भेटीसाठी आतुर झालेले हे भक्तगण. सुंदररित्या नियोजन असल्यामुळे भक्तांचं दर्शनही लवकर होत होतं. दर्शन घेऊन झाल्यानंतर जो तो भक्त प्रसाद घेऊन त्यानंतर या गुरुपीठाच्या साह्याने जो महाप्रसादाचं नियोजन केलं होतं तो महाप्रसादाचा लाभ घेत होते. आम्हीही दर्शन घेऊन त्यानंतर पुढच्या कामासाठी निघालो होतो. मित्रांनो, अतिशय सुंदर असा हा नजारा आपण पाहू शकता. त्यानंतर तेथून आम्ही इकडे आलो होतो, म्हणजे सेक्टर 8मध्ये जो दुसरा मठ आहे, सेक्टर 8मध्ये स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर आहे, ते पाहण्यासाठी आलो होतो. तेथेही भक्तगणांचा फार मोठा मेळा भरला होता. आम्ही गेलो त्यावेळेला आरती सुरू होती आणि या आरतीमध्ये सगळेजण, सगळे भक्तगण न्हावून गेले होते.
सुंदर असा हा नजारा आपण पाहू शकता. खास माझ्या रसिक प्रेक्षकांसाठी हा सुंदर असा नजारा, जो तो आपल्या देवाच्या भक्तीमध्ये दंग होऊन आजच्या या प्रकट दिनी देवाला नतमस्तक होण्यासाठी जो तो लाईन लावून उभा होता. सुंदर येथेही सुंदर असं नियोजन करण्यात आलं होतं. मित्रांनो, हा दुसरा मठ आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचं हे मंदिर आहे, सेक्टर 8 उलवे येथील. एक कुतूहल म्हणून आम्ही येथे आलो. सेक्टर 21मधील दर्शन संपवून आम्ही एक कुतूहल म्हणून इथला सोहळा पाहण्यासाठी आलो होतो. इथेही एक नयनरम्य असा सोहळा होता. तीच भक्ती, तोच उत्साह. आणि आपण पाहू शकता स्वामी समर्थ महाराजांची फुलामध्ये बनवलेली ही रांगोळी आणि स्वामी समर्थ महाराजांची काव्यात्मक अशी ही दुसरी रांगोळी. असा वाटतो एखादा गालीचा पसरला आहे की काय, जमिनीवरती पसरलेला आहे की काय असा भास होतो. आपण पाहू शकता भक्तांनी अगदी आनंदित, अगदी उत्साहाने दर्शन घेतलं स्वामींचं. अगदी स्वामी आपल्यासमोर प्रकट झाले की काय, स्वामींनाही फुलांच्या माध्यमातून केलेले हे वंदन आहे आपण असं मानू शकतो. अशक्य ही शक्य करतील स्वामी. मित्रांनो, जर तुम्ही सत्याच्या मार्गाने जात असाल, जर तुम्ही स्वामीला आर्ततेने हाक मारत असाल, अगदी चांगल्या उद्देशाने काम करत असाल, तर स्वामी समर्थ महाराज म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणजेच तू चांगले कार्य कर, चांगलं काम कर, मी तुझ्या हमेशा पाठीशी आहे. मित्रांनो, येथील अभिप्रेत असलेलं कार्य हे चांगलं आहे, कारण देव आपल्या भक्ताला जेव्हा जवळ करतो, जेव्हा त्याच्या हातून चांगलं कार्य घडतं, वाईट कार्य करणाऱ्याला देव अगदी जवळ घेत नसतो, तर चांगलं करणाऱ्याला, चांगलं काम करणाऱ्याला देव जवळ करत असतो. अशक्य ही शक्य करतील स्वामी असं म्हटलं जातं. जसं ते तर मित्रांनो, थोडक्यात सांगायचं म्हणजे तर तुम्ही चांगल्या मार्गाने जाल, सत्याच्या मार्गाने जाल, देवाची भक्ती कराल, इतरांना मदत कराल, तर देव तुमच्या सदैव पाठीशी असतो. हे या आजच्या सोहळ्यातून तुम्हाला दिसून येईल. स्वामींची जी वचनं आहेत ती अगदी साधी सोपी वचनं आहेत, ती तुम्ही अंगारली तर तुमचं जीवन आनंदमय होऊन जाईल. हे थोडक्यात या सोहळ्यातून विविध कार्यक्रमातून आपल्याला सांगण्यात येते. मित्रांनो, आपण पाहू शकता सेक्टर 8मधील जे गुरुपीठ आहे, स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर आहे, तेथील हा नजारा. स्वामी समर्थ महाराजांचे शिष्यगण गजानन महाराज, साईबाबा यांच्या प्रतिमाही येथे लावलेल्या आहेत. स्वामी समर्थ महाराजांचे गुरु यांचेही येथे फोटो आहेत. आणि आपण पाहू शकता असा भव्य असा हा परिसर, सेक्टर 8मधला मंदिराचा भव्य परिसर. असंख्य भक्तगण त्यांना महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी एक कार्यक्रम आयोजित केला होता. महाप्रसादाचा लाभ घेत घेत स्वरमयी असा कार्यक्रम ऐकत महाप्रसाद घेण्याची व्यवस्था इथे करण्यात आली होती. आणि मंडपाच्या मधोमध एक भव्य अशी शिळा ठेवलेली होती, त्यामुळे जो मंदिराचा परिसराचा नजारा आहे तो काही औरच दिसत होता. महाप्रसादाचा लाभ घेणारे भक्तगण आपण पाहू शकता. तेथील जमलेले भक्तगण हे प्रसादासाठी भुकेले नसतात, तर देवाच्या भक्तीसाठी भुकेलेले असतात, देवाच्या दर्शनाला भुकेले असतात आणि त्यांची प्रचिती आपल्याला येथे दिसून येत आहे. एक औपचारिकता म्हणून, देवाचा प्रसाद म्हणून येथील अन्न ग्रहण करणारे हे सारे भक्तगण, अगदी देवाच्या नामस्मरणात दंग होऊन जाणारे हे भक्तगण खास तुमच्यासाठी. मित्रांनो, तुम्हीही चांगलं कार्य करा, देवाच्या नामस्मरणात दंग व्हा, देवाच्या भक्तीत दंग व्हा. जीवनातील काही क्षण का होईना, दिवसातील काही क्षण का होईना, देवाच्या भक्तीत दंग होऊन राहा, तर देवही तुमच्या सदैव मागे राहील. धन्यवाद. आता पहा संगीतमय कार्यक्रम खास तुमच्यासाठी.
विसरून जाते सारे देहभान. ओ, स्वामींचे गाता गुणगान, आनंद वाटे त्यांच्या मनाला, आमच्या मनाला, छान आहे भक्तीचा सोहळा. स्वामी भक्त आले दर्शनाला, आज या प्रकट दिनाला. स्मरूया स्वामी समर्थाला, छान आहे भक्तीचा सोहळा. श्री स्वामी समर्थ.